नागरिकांप्रमाणेच पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठीही आधार कार्डाच्या माध्यमातून युनिक आयडी तयार करण्याच्या प्रस्तावाला आज मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. मंत्र्यांच्या खातेवाटपानंतर राज्य मंत्रिमंडळाची पहिलीच बैठक झाली. त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. राज्याचे अनेक विभाग एकाच ठिकाणी एकाच प्रकारची कामं करतात, ज्यामुळे शासनाचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान होतंय. हे टाळण्यासाठी प्रत्येक प्रकल्पाला युनिक आयडी असावा, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केली. ज्यामुळे कोणत्या भागात कुठलं काम सुरू आहे, कुठल्या प्रकल्पाची गरज आहे याची माहिती एकाच डॅशबोर्डवर उपलब्ध असेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आता प्रत्येक कामाचा युनिक आयडी तयार होईल आणि त्यातनं एक प्रकारे या कामांवर आपल्याला नीट लक्ष ठेवता येईल, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं कॉर्डिनेशन देखील करता येईल आणि त्यासोबत जी PM गतिशक्ती योजना आहे त्या गतिशक्ती योजनेच्या प्लॅटफॉर्मवर ही सगळी कामं हळूहळू करून आणली तर सरकारचे ॲसेट्स किती आहेत, ते कधी क्रिएट झालेले आहेत हे देखील आपल्याजवळ त्याचा एक चांगला रेकॉर्ड राहील आणि पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी कामं होण्याच्या ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी देखील दूर होतील.
महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220मध्ये आकारी पड जमिनीच्या संदर्भात असलेल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. या सुधारणेमुळे शालेय थकबाकी पोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या सुमारे 4849 एकर जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार आहेत. त्यामुळे छोट्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. मंत्रालयाच्या सुरक्षेच्या दृष्टीने मंत्रालयात येणाऱ्या प्रत्येकाची ओळख पटावी म्हणून ऑनलाईन यंत्रणा तयार केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. सर्व समाजघटकांच्या महामंडळात समन्वय राहावा यासाठी त्यांना एका IT प्लॅटफॉर्मवर आणण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. यामुळे सर्व महामंडळांची माहिती आणि योजना एकाच ठिकाणी उपलब्ध राहतील. शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खातं उघडण्यास तसंच महामंडळ, सार्वजनिक उपक्रम यांच्यावरील अतिरिक्त निधी गुंतवणुकीला प्राधिकृत करण्यासही आजच्या बैठकीत मंजुरी मिळाली.